बाहेर छान पाऊस पडतोय. आपण बटाटे वडे बनवतो आज. बघा, मी बटाटे उकडून घेतले, त्याच्या साली काढून ठेवल्या, बाजूला घेतले ते. आणि 4-5 मी हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रक घेतली थोडी, लसूण पाकळ्या घेतल्या 4-5, एक लोखंड आपला दगडी खलबत्ता घेतला आणि त्याच्यामध्ये ते आता कुटून घेते. चवीपुरतं मीठ घातलं आणि ते कुटून घेते. गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यात 1 चमचा तेल टाकलं आणि थोडी राई टाकली, कढीपत्ता टाकला आणि वाटलेलं मिश्रण ते त्या कढईत टाकलं आणि थोडी बघा थोडी हळद पण टाकली त्याच्यामध्ये आणि सगळं ते मिक्स करून घेतलं. आता ही केलेली फोडणी ही त्या कुस्करलेल्या बटाट्यावर टाकली आणि मिक्स करून घेतलं. त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली आणि ते परत मिक्स केलं आणि आता त्याचे वडे बनवते. असा एक वडा बनवून घेतला मी, बाकीचे पण असेच बनवते. आणि एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये एक वाटीभर बेसनाचं पीठ घेतलं, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकते आणि मिक्स करून घेते. पाणी टाकून मी थोडं थोडं पाणी टाकून मी ते बॅटर तयार करून घेतलं आणि त्याच्यात थोडा खायचा सोडा टाकला, जास्त नाही घालायचा, थोडा घालायचा आणि ते मिक्स करून घेतलं. आता गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यात तेल घातले आणि आता बघा ते वडे त्या बॅटरमध्ये असे डुबवून घेतले आणि ते कढईमध्ये सोडले. आता असे वडे मी करून घेतले. आता एक बाजू तळली होती, आता दुसरी बाजू तळण्यासाठी मी पलटी करून घेतलेत. आता वडे बघा छान तळले गेलेत. आता मी काढून घेते. हे बघा काढून घेते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.